नमस्कार, थिंक बँकमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज आपण महिलांचं राजकारण या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी दोन मान्यवर पाहुणे आज आपण इथे बोलवलेले आहेत. मी शीतल पवार आणि श्रुती तांबे मॅडमचं इथे मनपूर्वक स्वागत करते. नमस्कार.
नमस्ते.
मला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा प्रश्न विचारायला आवडेल. भारतीय लोकशाहीमध्ये असं नेहमी बघितलं गेलेलं आहे की घरातला पुरुष, मग तो वडील असेल, मुलगा असेल, भाऊ असेल, तो ज्या पक्षाला मत मत देईल किंवा तो ज्या पक्षाला फॉलो करत असेल त्या पक्षाला घरातल्या बायका फॉलो करतात, असा एक ट्रेंड अनेक वर्ष होता. ह्याच्यात काही मूलभूत बदल झालेले आहेत का?
मला वाटतं की हा ट्रेंड होता खूप आहे, म्हणजे अगदी मिडल एजपर्यंत पण जर बायका आपण बघितल्या तर त्या तशा पद्धतीने किंवा फार स्वतः विचार करून असं कोणी मत द्यायला बायकांमध्ये जात नव्हतं. इव्हन ग्रामीण भागात आजही तशी परिस्थिती आहे. पण शिक्षणाचा जसं जसा रेट वाढला महिलांमध्ये आणि आता शहरामध्ये जे काही नवीन आपल्यासारख्या मुली आहेत किंवा इव्हन मॅमसारख्या पण ज्या मुली आहेत, तर now we think before we vote. आणि फार नाही पण थोडा फरक पडला आहे, तो खूप नगण्य आहे. कारण ज्या पद्धतीचं महिलांचं पॉप्युलेशन आहे, ज्या पद्धतीने अजूनही ग्रामीण निमशहरी भागामध्ये महिला मतदार आहेत, तर ते प्रमाण फार कमी आहे असं म्हणायला अजूनही वाव आहे. Maybe being a researcher she can add more.
मला समाजशास्त्रज्ञ म्हणून नेहमी एक थोडासा व्यापक दृष्टिकोन घ्यावासा वाटतो. बदल होतोय, पण तो किती टक्के, तर तो अगदीच थोडा आहे. स्वतंत्र विचार करू शकणाऱ्या आणि तो विचार राबवता येईल, ते परवडू शकेल अशी सामाजिक आर्थिक परिस्थिती असणाऱ्या बायका आजही खूप कमी आहेत. त्यातल्या त्यात तरुणींमध्ये मात्र मला आत्ता खूप मोठी शक्यता दिसते. ग्रामीण, निमशहरी, शहरी तिन्ही भागातल्या ज्या तरुणी आहेत त्यांच्यामध्ये मात्र एक स्वतंत्र विचाराचं स्फुल्लिंग हे जास्त ठळक दिसतं. त्याचबरोबर मला असं वाटतं की लग्नाआधी काही वेळा हॉस्टेलला असणाऱ्या विविध म्हणजे सोशल मीडिया असेल किंवा काही आंदोलनं असतील किंवा काही लिस्टसर्व्स, ग्रुप्स ह्याच्यामुळे असेल, वेगळ्या विचाराच्या संपर्कात आलेल्या आणि स्वतःचं मत आता मी मांडून दाखवणार अशा एका अवस्थेत, विशेषतः अठरा ते बावीसचा जो वयोगट आहे, हे कुठल्याही अशा काही अगदी क्षेत्रीय अभ्यासावर आधारित नाही, पण माझा अंदाज आहे की अठरा ते बावीसचा जो वयोगट आहे तो मात्र तितकासा अगदी कुटुंब सांगेल त्या प्रकारे विचार करणारा नाही. दुसरं, माझ्या बघण्यात असं येतं की खेड्यातनं आणि निमशहरी भागातनं मोठ्या शहरांमध्ये शिकायला फार मोठ्या प्रमाणात मुली आल्या आहेत.
त्या छोट्या मोठ्या नोकऱ्या पण शिक्षण संपल्या संपल्या करतात, पी जी राहतात. हा जो एक थोडासा वोलटाईल मायग्रंट मुलींचा गट आहे जो स्वतःची मतं आजमावतो, ती इतकी मतं स्थिर झालेली असतात असंही नाही. म्हणजे जसं आमच्या गावात ही घराणी काँग्रेसची आहेत आणि ही घराणी भाजपची आहेत, तिथले लोक अशी मतं वगैरे वगैरे, असा काही हा प्रस्थापित गट नसतो. तर ह्या हलत्या मुली आहेत, ह्या जिवंत आहेत, यांची मतं अजून बनत आहेत आणि त्यांची अस्मिता डेव्हलप होतीये, त्यांना दाखवून द्यायचं आहे जगाला की मी कोणीतरी आहे. आणि तो जो ग्रुप आहे वोलटाईल, तिथे बदलाची मोठी शक्यता आहे. सो बदल होतोय आणि बदल होत नाही हे दोन्ही म्हटलं तर खरं आहे. कुठे होतोय तर मी आयडेंटिफाय तो ह्या स्पॉट्समध्ये करीन. पण परत तुमच्या लक्षात येईल की हाही आर्थिक वर्ग कोण, पुण्यात पी जी राहू शकणाऱ्या, परभणीत पी जी राहू शकणाऱ्या, नाशिक कोल्हापूरला पी जी म्हणून राहू शकणाऱ्या मुली या कुठल्या आर्थिक गटातल्या आहेत, कुठल्या जातवर्गातल्या एकूण आहेत, तर त्या जातवर्गातल्या मुली मात्र निश्चितपणे नव्याने विचार करताना आपल्याला दिसत आहेत. किंवा पोलीस दलात नव्याने भरती झालेल्या तरुण मुली मी सतत बघते, विविध व्यवसायांमधल्या अशा तरुण अधिक बँकातल्या तरुण अधिकारी मुली मी बघते. तो गट मात्र मला दिसतो की वेगळं, म्हणजे महिला मतदार म्हणून एक वेगळं चरित्र पुढे येतंय आपल्या, असा तो गट आहे.
पण मग त्यांच्या डोळ्यासमोर मुद्दे कुठले असतात? म्हणजे मतदानाला जाताना काय विचार, बॅक ऑफ माइंड काय चालू असतं त्यांच्या, असं तुमच्या निरीक्षणात आलेलं आहे?
<laughs> सांगणं अवघड आहे, विशेषतः आपण जाणतो की गेली पाच सहा वर्ष तर ज्याला सुप्रसिद्ध पत्रकार एक म्हणालेत व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी, ती सगळा सिलेबस सेट करते आणि मग तो फॉलो होतो की काय असं वाटण्याजोगं आहे. कारण दुर्दैवाची गोष्ट ही आहे की अगदी पदव्युत्तर वर्गातल्या मुलीसुद्धा स्वतः संदर्भ शोधन करण्याऐवजी जेव्हा विकी किंवा गुगलवरती जे ट्रेंडिंग आहे त्याला सत्य मानतात, ते माझ्यासारख्या शिक्षक म्हणून पण खूप धोक्याचं आणि गंभीर परिस्थितीचं निदान वाटण्याजोगी सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे खऱ्या खोट्याची शहानिशा न करता ट्रेंडिंग गोष्टींना सत्य मानण्याचा जो एक आत्ता ट्रेंड आहे त्याला ह्या नव्या तरुण मुली पण बळी पडताना दिसतात. पण त्यातल्या काही पुन्हा मला खूप स्वतंत्र नवा विचार, म्हणजे पत्रकारितेतल्या नव्या मुली असतील, राजकारणात नव्याने ज्या मुली येत आहेत त्यांची भाषा किती वेगळी आहे, खूप फ्रेश आहे, त्या क्लिशे वापरत नाहीत फारसे, त्यांची राहणी वेगळी आहे, त्यांना तुम्ही त्या प्रकारे बॉक्समध्ये ठेवूच शकत नाही. नव्या शिक्षिकासुद्धा मी बघते. सो तो जो एक फ्रेशनेस आहे त्यात कदाचित काही बदल घडू शकतील. पण एरवी मला असं दिसतं की बॅक ऑफ the mind विचार काय, तर साधारणपणे आपल्याकडे एक माहीत नाही मला तुम्ही मान्य कराल का, पण यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवतु भारत, मग एक कॅरिस्मॅटिक कोणतरी येणार, सो प्रिन्स चार्मिंग पांढऱ्या घोड्यावरती येतो किंवा एस यू व्हीमधनं येतो किंवा ड्रोनमधनं आपल्याला बघून फुलं टाकून काय हेलिकॉप्टरमधनं चॉपरमधनं येतो, पण ती इमेज कुठेतरी महिला मतदाराच्याही डोक्यात आहे, कोणीतरी येईल आणि मला सोडवेल. आणि त्या प्रकारे अनेकदा आकलन दिसतं. दुसरं, मला माहीत नाही महिला म्हणून वेगळा विचार जरी पक्ष टार्गेट करत असले, जाहिरात कंपन्या टार्गेट करत असल्या, कॅम्पेन डिझायनर त्या प्रकारे महिलांना टार्गेट करत असले, तरी महिला म्हणून जी काय बॉडीली ओळख आहे ती माझ्या मतदार म्हणूनच्या ओळखीवरती इतकी हावी होते का माहीत नाही. पाण्याचा प्रश्न, बाकी दुष्काळ रोजगाराचे प्रश्न हे ग्रामीण भागात जितके भिडतात त्या बाईला त्याचा कचाटाच इतका असतो, जितकं चालावं लागतं, जितकं ती म्हणजे धग आहे, तितकं शहरी नम म्हणजे जो वर्ग मघाचा मी म्हणतेय त्याच्यापर्यंत ते इमिजिएट नाही आहे. इनफॅक्ट तो वर्ग एका अशा अर्धवट अवस्थेत आहे की आधुनिकता आणि जागतिकीकरणाने प्रॉमिस केलेला स्वर्ग मला माझ्या स्विगी आणि माझ्या व्हॉट्सॲप आणि माझ्या फेसबुक प्रोफाईल आणि मी बघत असलेले यूट्यूब व्हिडिओज यामुळे इतका जवळ वाटतो की खरं तर माझं आधीचं आयुष्य आणि माझं हे आयुष्य ह्यात एक खूप मोठी दरी पण झालेली असते. त्यामुळे महिला मतदार म्हणून मी विचार करते का मी एकविसाव्या शतकातली टेकसॅवी मॉडर्न पर्सन म्हणून विचार करते, आणि का ते दोन मिक्स होतं?
शीतल, मला तुझ्याकडनं पण हे समजून घ्यायला आवडेल, कारण सोशल मीडियाचा पण तुझा अभ्यास आहे आणि त्यावरती पण तू काही ना काहीतरी लिहित असतेस, तर मॅडम जे म्हणता आहेत त्याच्याविषयी तुला काय वाटतंय?
महिला मतदारांचं मतं देतानाचे जे काही मुद्दे असतात समोर, त्यांनी खूप अभ्यासकाच्या दृष्टीने मांडलेले मुद्दे आहेत ते, म्हणजे मला अगदी त्यांना ऐकताना भारावून व्हायला झालेलं. पण ग्रामीण किंवा निमशहरी भागात किंवा इव्हन शहरामध्ये जी गावं आहेत किंवा शहरामधले जे सबर्ब्स आहेत, तर इथे जे कोणी मतदार आहेत तर त्यांचा एकूण कल हा म्हणजे जे मला बाई म्हणून वाटतं ते असं आहे की सामाजिक आणि आर्थिक गरजांमध्येच आपले विचार हे फिरत असतात. म्हणजे मग तो त्या दादा जे ताई जे कोणी असतील ते माझ्या मुलाला नोकरी लावून देतील का, फार फार तर पाण्याचा प्रश्न, पाण्याची लाईन येऊन जाईल आपल्याकडे, किंवा अगदी दारातल्या गटारावर झाकण लागून जाईल, किंवा मग अशा प्रकारचे जे विषय आहेत, म्हणजे बाई म्हणून किंवा महिलेसमोरच्या ज्या काही समस्या आपण म्हणतो, म्हणजे वुमन सिक्युरिटी असेल किंवा जेंडर डिस्क्रिमिनेशन सारख्या एवढ्या विषयावर आपण इतके मोठे मोठे लेख, अग्रलेख लिहितो, पण ह्या विषयांवर काही मतदान होतं असं अजून तरी अशी काही सिच्युएशन नाही आहे. जरी राजकीय पक्षांकडे हे मुद्दे प्रचारकी थाटात मांडले जातात, पण ॲक्च्युली पॉलिसी लेवलवर कामं होताना किंवा मतदार म्हणून पण बाई जेव्हा विचार करते त्यावेळेस मात्र तिच्या गरजा ह्या कायम डे टू डे नीड्स किंवा आर्थिक निकषांशी आधारित, आणि तिकडनं पण मग तेच दाखवलं जातं. म्हणजे जसं भाजपने आता मोदींनी जी काही उज्ज्वला योजना जाहीर केलेली असेल किंवा गॅसवर सबसिडी दिली किंवा त्याचे जे काही प्रमोशनल ॲड्स आणि कंटेंट आपल्या सारखा सारखा बघायला येतो, तर इथे ती एक मध्यमवर्गीय सर्वसाधारण कुटुंबातली बाई, तिची रोजची जगण्याची धडपड हेच दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे हेच इन जनरल मुद्दे त्या लोकांमध्ये असतात. थोडं सोशल मीडिया आणि टेक्नॉलॉजीकडे जेव्हा आपण येतो, तर आता जसं थोड्या वेळापूर्वी मोदींनी काय घोषणा केली, तर मी क्युरियस होते एक महिला म्हणून किंवा माझ्या हातात मोबाईल आहे आणि मला ती माहिती मिळते म्हणून, बट not necessary की हेच जे काही सगळं परसेप्शन आहे ते ॲज अ वोटर मला इन्फ्लुएन्स करत, म्हणजे ते माझ्या मनात आहे मतदान करताना. मतदान करताना अल्टिमेटली मला रोजच्या जगण्याचे काय संघर्ष आहे आणि तो इमिजिएटली कसा सॉल्व्ह होईल असा थोडासा विचार असतो.
पण मग तुम्हाला दोघींना असं वाटतं का की जितक्या जास्ती महिला निवडून येतील तितका महिलांचे जे प्रश्न आहेत किंवा महिलेच्या, तू जसं म्हणालीस की मनामध्ये जे काही डे टू डे त्रासाचे मुद्दे असतात की ते सोडवणं गरजेचं आहे असं तिला वाटत असतं, ते मुद्दे जास्ती सोडवले जाऊ शकतात का जर जास्ती महिलांची संख्या निव उमेदवारांची वाढली तर?
I I differ on this because आत्ता जर आपण प्रमाण पाहिलं महिला उमेदवारांचं निवडून येण्याचं, तर ते पुरुष उमेदवारांपेक्षा जास्त आहे.
जास्त हो
इवन महिला मतदारांची संख्या पण काही भागांमध्ये पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. आणि एकूणच आपण म महिला म्हणून पॉप्युलेशनचा निम्मा भाग ऑलरेडी आहोत. अशा परिस्थितीत पण राजकारणाचे मुद्दे हे कधीही स्त्रीविषयी फिरताना दिसत नाही, न कधीच न कधीच नव्हते भारतीय राजकारणात गेल्या साठ वर्षात.
स्त्री केंद्री नसतात.
चळवळींचे होते का होते हे मी यापूर्वी पण मांडले की चळवळी ह्या कायम स्त्री केंद्रित राहिल्या. म्हणजे आंबेडकर असतील, शाहू फुले असतील, यांनी जात, वर्ण आणि त्या अनुषंगाने स्त्री किंवा जेंडर या विषयांवर चळवळीची लढाई सुरू केली. त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात ते दिसतं, पण नंतरच्या काळामध्ये मात्र त्याला ते मोमेंटम कधीच आलं नाही. आणि महिला राजकारणी पण ज्या आहेत ना, त्या बऱ्यापैकी पुरुषी परिघामध्ये गुरफटलेल्या दिसतात. When it comes to mass, शेवटी तुम्हाला मासला अपील करायचं आहे आणि जेव्हा मलाच महिला म्हणून माझी सेफ्टी किंवा माझ्या डिस्क्रिमिनेशनचे विषय हे मतदार म्हणून भावत नसतील, तर मी उमेदवार म्हणून पण ते कधीच प्रपोज करत नाही. हा एक भाग झाला. आणि राजकारणात दोन भाग आहेत, एक म्हणजे राजकीय प्रक्रिया आणि दुसरं आहे राजकारण. So women are participating in राजकीय प्रक्रिया, म्हणजे ते राजकीय प्रक्रियेचा भाग झाल्या, पण राजकारण त्या करतायत का नाही? राजकारणात शेवटी त्या कळसुतली बावल्या असल्यासारखंच झालंय आणि कुणीतरी वर्ण ते कर राजकारण करताय आणि आपण त्याचा भाग झालोय. त्यामुळे एक म महिला प्रतिनिधी म्हणून, पॉलिटिकल लीडर म्हणून ज्या चार रिस्पॉन्सिबिलिटी असतात, तुम्ही तुमची कॉन्स्टिट्युएन्सी रिप्रेझेंट करता, तुम्ही तुमचा पक्ष रिप्रेझेंट करता, तुम्ही तुमचं तुम्ही जे काही कास्ट क्लासमधनं येता तुम्ही त्याला रिप्रेझेंट करता आणि एका कम्युनिटीला तुम्ही रिप्रेझेंट करत असतात. सो महिला म्हणून मी माझ्या महिला कम्युनिटीला कधीच ॲड्रेस करत नाही, जे कोणी महिला लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळे महिला निवडून आल्या तर महिलांचे प्रश्न सुटतील असं नाही आहे. पण काही अभ्यास असं सांगतात की महिला प्र लोकप्रतिनिधी हे पुरुष लोकप्रतिनिधींपेक्षा काम चांगलं करतात.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की संख्या बदलली, वाढली तर निश्चितपणे सदनाचं चित्र बदलेल. आणि म्हणजे सदनाचा जो आत्ताचा सगळा पुरुषी बाज आहे त्यातला जे एकूण बॉडी लँग्वेजसुद्धा तुम्ही जर बघितली ती बदलायला हवी आहे. आणि ती बदलायला एक संख्यात्मक प्रतिनिधित्व वाढणं ह्याचासुद्धा मोठा बदल होतो. म्हणजे मी दुसऱ्या क्षेत्रातलं म्हणेन की अधिकारी व्यक्ती म्हणून जेव्हा स्त्रिया वाढतात, म्हणजे मी शिक्षण क्षेत्रात आहे, तर जेव्हा विभाग प्रमुख खूप बायका त्या चेअरवर दिसतात तुम्हाला, तेव्हा विद्यार्थिनीचं धाडस नक्की वाढतं. जाऊन माझ्या तक्रारी सांगणं, बोलणं, वर्गात सुद्धा मी बोलू शकणं. तर हे जर मी रूपक म्हणून वापरलं तर मला असं वाटतं की सदनामधल्या निवडून आलेल्या उमेदवार वाढल्या तर सर्वसामान्य लोकांमध्ये सुद्धा एक आत्मविश्वास वाढतो की बायकांचं ऐकणारं कोणी आहे, बायकांचं बोलणारं कोणी आहे, दाद फिर्याद लागू शकते. हे झालं एक व्यापक. पण प्रत्यक्ष बारकाईने जर आपण खाली बघायला गेलो तर आजही पक्ष म्हणजे घोषणा म्हणून म्हणत असले तरी खरोखर ते आता निवडणुकीनंतर बिल पास होणार आहे का? प्रतिनिधित्व महिलांना तेहतीस टक्के किंवा चाळीस टक्के देण्याचं, हा प्रश्न आजही प्रश्नचिन्ह म्हणूनच आपल्या सगळ्यांसमोर गेली इतकी दशकं आहे. कारण पुरुषप्रधान मानसिकता आणि जात जेव्हा एकत्र येते तेव्हा ती इतकी कडवी बनते, हे आपण गावपातळीला पण बघतो, वस्तीतल्या मीटिंगमध्ये पण बघतो आणि दुर्दैवाने संसदेत पण बघतो. म्हणजे निवडून आलेले प्रतिनिधी ज्या प्रकारे सदनात बोलतात त्यात स्लिप ऑफ टंग ज्याला म्हणतो त्याच्यात अनेकदा खरं सत्य बाहेर येतं, मनात काय येते. एरवी पॉलिटिकली करेक्ट कॅमेऱ्यावर सगळे सावध बोलतच असतात, पण ह्या स्लिप ऑफ टंग्सचा जर अभ्यास केला तर मला विशेषतः गेल्या सात वर्षामध्ये असं दिसतं की एक ज्या प्रचंड माशो मॅस्क्युलिनिटीचा डिस्कोर्स आपल्याकडे आलाय, मग त्याच्यात माननीय पंतप्रधानही छप्पन इंच छाती जेव्हा म्हणतात तर आपल्याकडे दुर्दैवाने असे अभ्यास झाले नाहीत, पण ट्रम्प निवडणुकीच्या आधीपासनं समाजशास्त्रज्ञ तिथे म्हणजे खरं तर क्लिंटन निवडणुकीपासून तिथे एक मोठा अभ्यास चालू होता की प्रत्येक उमेदवार पुरुषत्व आणि मर्दानगी आणि बाईपण याचे काय संदर्भ देतो आणि ते बोलण्या वागण्यातनं आणि लिखित ह्याच्यातनं किंवा भाषणातनं सर्व प्रकारे त्याचे कंटेंट अनालिसिस एवढे झालेले आहेत आणि त्याच्यातनं त्यांनी हा विचार मांडलाय की अमेरिकन मतदार आणि अमेरिकन लोकशाही ही खरं जेंडर जस्ट जेंडर सेन्सिटिव्ह आहे का ती अत्यंत पेट्रियार्कल आणि गलिच्छ पातळीवर पौगंडावस्थेतला मुलगा जितके ज्या प्रकारचे घाण विचार करू शकतो म्हणजे त्याची लिमिट, तसेच विचार सेनेटमधले पण सदस्य करतात का, ह्याच्यावर त्यांनी अभ्यास केला आहे. आणि I wish आपल्याकडे असं काही मॅपिंग जर झालं तर आपल्या हाती काय येईल. आणि मी एक प्रसंग सांगेन. सुप्रिया सुळे बोलता बोलता, मोठं पॅनल होतं, पण शेवटचं एकच वाक्य त्यांचं मला खूप टोचलं. त्या असं म्हणाल्या की खूप अभ्यास करून आपण सदनात भाषण केलेलं असतं, थकून खाली उतरतो आणि बाहेर येतो, नंतर चहा पिताना सेंट्रल हॉलमध्ये इतर पक्षांचे पण खासदार जवळ येऊन म्हणतात, मॅडम आजचा साडीचा रंग खूप छान दिसतोय. आणि दे किल यू. तुमचा व्यासंग, तुम्ही केलेली धडपड, तुम्ही फील्ड रिसर्चमधनं आणून ते सगळं गुंतवून केलेलं भाषण, त्यासाठी जोर जो लावलेला असतो, लोक घोषणा देत असतात, तरी तुम्ही पूर्ण करता. आणि त्या हे म्हणत होत्या, मी हे माझं एकटीचं नाही म्हणत आहे, सगळ्या पक्ष पक्षांचं. खासदार जर हे म्हणत असतील तर तुम्ही विचार करा की जेव्हा प्रचार होतो तेव्हा काय घडतं, आणि मग उमेदवारी मिळणार न मिळणार, तिकिटाचं काय करू, किंवा युवक म्हणून सुद्धा त्या त्या पक्षाच्या विंगमध्ये जाऊ का नको, कुठपर्यंत ही पुरुष प्रधानता गेलेली आहे. आणि मला असं वाटतं की लोकशाही प्रगल्भ होणं याचा अर्थच हा आहे की आपल्या सगळ्यांच्या मनात ते पौगंडावस्थेतले मर्द आणि वॉटेवर असतील कल्पना, पण त्या आपल्याला प्रत्यक्ष लोकशाही प्रक्रियेत येताना फिल्टर करून बाजूला ठेवायलाच हव्यात, हे वाटतं की नाही वाटत? का त्याची गरज वाटत नाही? का मर्दानगी दाखवणं बायकांच्या म्हणजे विरोधी पक्षाच्या स्त्रियांच्या अवयवांवर कॉमेंट करणं, त्यांना विक्षिप्त नावांनी मुद्दाम उल्लेखणं किंवा ल्यूड रेफरन्सेस काहीतरी लैंगिकतेविषयीचे करत राहणं, तर मला असं वाटतं की ना हे सगळे कुठेतरी बिंदू जोडलेले आहेत. आणि हे बिंदू जोडल्याशिवाय आपल्याला त्यातली पुरुषप्रधानता, जातीव्यवस्था ज्या प्रकारे कडवेपणाने शक्य तितकं बायकांना दूर ठेवते आणि वेगवेगळ्या प्रकारे पायीची वाहण पायी बरी. आणि म्हणून मग आत्ता मॅडम जसं म्हणाल्या की मग कोणती बाई योग्य ठरते, तर मग ती त्या घराण्यातली, तिथली सून, तिथली मुलगी, ती चिन्ह सगळी लावणारी, रेखलेली, त्या प्रकारेच वावरणारी, वहिनीसाहेब प्रतिमेतली, मग तीच उमेदवार म्हणून किंवा उमेदवाराची बायको म्हणून सुद्धा आदरणीय ठरते. तर मला असं वाटतं की उमेदवार खूप प्रमाणात वाढायला हवेत, ते इतके वाढायला हवेत स्त्री उमेदवार आणि निवडून आलेले की त्या अधिकारी पण तितक्या प्रमाणात व्हायला हव्यात, त्या मंत्री तितक्या व्हायला हव्यात. मला पटतं महिला उमेदवार वाढल्या पाहिजेत, निवडून आलेल्या वाढल्या पाहिजेत, फरक पडेल.
तुला काहीतरी ॲड करायचं आहे?
त्यांच्या याच्यात मला ॲड करायची एक गोष्ट, शेवटी कसं आहे ना की सम लोकशाही जी आहे किंवा even parliament, it is a reflection of our society. त्यामुळे जो समाज इतका जातीच्या आणि म्हणजे पुरुष पुरुषसत्ताक मानसिकतेतला आहे, शेवटी त्याचंच रिफ्लेक्शन लोकशाहीत येणार आहे, त्याचंच रिफ्लेक्शन parliament मध्ये येणार आहे. आणि जोपर्यंत आपण म्हणजे हे फक्त महिलांनी ठरवून होणार नाही, समाज म्हणून ज्या दिवशी आपण हे ठरवू ना की समोरच्या बाईला रिस्पेक्ट द्यायचा आहे, तिला बरोबर इक्वल अधिकार द्यायचा आहे, त्यावेळेस तो बदल असण्याची कुठेतरी शक्यता निर्माण होईल आणि मग ती प्रक्रिया आहे, after all change is a process, आणि मग कुठेतरी ते पॉझिटिव्ह चित्र आपल्याला येत्या काळात दिसेल.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
एक स्पेसिफिक अटायरमधलीच बाई ही आपण लीडर म्हणून किंवा त्या एका पर्टिक्युलर पोझिशनला ॲक्सेप्ट करतो. मग आपण एक एकदम म्हणजे जीन्स टी शर्टवर आलेली कूल लीडर का नाही आवडणार? आणि इवन मी उमेदवार म्हणून जाताना मी तसं जात नाही. ज्या दिवशी मी हा पायंडा मोडीन की मला खांद्यावर पदर घेऊन टिकली कुंकू लावून लोकांमध्ये जायचं नाही आहे, त्या दिवशी त्या बदलाला सुरुवात होईल. आणि ते धाडस मला महिला म्हणून कुठेतरी करावं लागेल. आणि माझ्या आयुष्यात असणाऱ्या पुरुषांना, म्हणजे मग ते माझे वडील असू शकतात, माझा नवरा असू शकतो, माझा मित्र असू शकतो, त्यांनाही ते ॲक्सेप्ट करावं लागेल. मगाशी सुप्रिया सुळेंचा उल्लेख झाला, त्यांच्या वास्तविक आयुष्यात त्या तशा असतील का? नाही. पण मतदारांमध्ये जाताना मात्र त्या त्यांना भावणारीच प्रतिमा घेऊन जातात. जर इतक्या चांगल्या कुटुंबातनं, इतक्या वेल ऑफ फॅमिलीतनं येऊनही तुम्हाला ते बॅरियर मोडायला इतकी अडचण येत असेल, तर मग सर्वसामान्य कुटुंबातलं मुलगी येऊन ती कसं काय ते ते कसं कधी पार करेल ते बॅरियर? शेवटी जी कोणी प्रिव्हिलेज लोकं आहेत त्यांनी कुठेतरी याची सुरुवात करायला पाहिजे.
एक छोटं मला असं म्हणायचं होतं की ना, दुर्दैवानी माझं लहानपण ते आत्ता मला फरक एक असा दिसतोय की आजकाल ना निवडणूक is equal to राजकारण असं खूप झालंय. आणि खरं तर राजकारण हे पाच वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीच्या कितीतरी पलीकडे दररोज चालूच असतं, दररोजच चालू असतं आणि खेळलं जात असतं. पण हे खेळणारे फक्त उमेदवार आणि मतदार नसतात किंवा पक्ष नसतात, तर राजकारण म्हणजे शाळेतली शिक्षिका मुलं चार वर्षाची समोर असतात तेव्हा प्रॉपर ड्रेसविषयी मुलाला आणि मुलीला काय म्हणते, एखादा मुलगा छोटा प्लेग्रुपमधला रडला तर नर्सरी टीचर काय कॉमेंट देते, what a sissy boy you are, किंवा बायल्या आहेस असं एखादी काकू एखाद्या पुतण्याला म्हणते, ते पण राजकारणच असतं. सो मला असं थोडक्यात सुचवायचं आहे की शाळेतल्या शिक्षिका असतील, पत्रकार असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, ह्या सगळ्या ठिकाणी खरं तर राजकारण चालू असतं आणि ते राजकारण आपल्या जगण्याशी निगडीत असतं, ते पाण्याच्या प्रश्नाशी असतं. उदाहरणार्थ इतक्या उन्हाच्या वेळेला आत्ता बांधकामं आणि सिमेंटचे रोड चालू राहावेत का लातूर आणि बाकीकडच्या पाण्यासाठीचा गंभीर विचार व्हावा, ह्यालाही मी राजकारण म्हणते. मी यालाही राजकारण म्हणते की हवेतला पार्टिकल रेट इतका वाढला आहे पुण्याच्या, तर पुण्याच्या आरोग्याविषयीचा विचार हा किती सखोलपणे करायला लागेल, कारण नवीन बाळं जे दिल्लीत त्या छोट्या बाळांनीच सुप्रीम कोर्टामध्ये याचिका टाकली की माझ्या श्वासाचा मुद्दा सोडवायला तुम्ही दिल्लीमध्ये ऑड इव्हन परत आणा. आणि म्हणजे hats off to those parents की त्या काही महिन्याच्या बालकाच्या वतीने त्यांनी ती याचिका केली होती की माझ्या फुफ्फुसाचं काय सांगा, माझा राईट टू लिव्ह कोण देईल. हे सगळं राजकारण आहे.
आमच्या सगळ्या प्रेक्षकांना हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आवर्जून मतदान करा.